तुझ्या विना वैकुंठाचा संसार हा चालेना, एकल्या विठुबाई विठ्ठलाला संसार हा पेलेना. ये ग ये ग रखुमाई ये भक्ताच्या सावली, सावळ्या विठुरायाची सावली हो गाभारी. एवढं आपल्या भारतीय संस्कृतीत स्त्रीला महत्व आहे. मग ती सियाराम असू दे, श्रीकृष्ण असू दे, राधा श्रीकृष्ण असू दे, शंकर पार्वती असू दे, आपण स्त्रीला जननी म्हणतो, माता म्हणतो, प्रकृती म्हणतो, शक्ती म्हणतो. आणि ह्याच भारतात आज आपली स्त्री आज असुरक्षित आहे. आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की याची सुरुवात कशी होते. प्रत्येक वेळेला इतिहास दगडला जातोय. ज्या जिजाऊने श्री छत्रपती शिवाजी महाराज घडवले, त्यांच्या इतिहासात सांगितलं जातं की समर्थ रामदास त्यांचे गुरु होते. जेव्हा क्रांती ज्योती सावित्रीबाई यांनी शिक्षणाचे धडे महिलांना दिले तेव्हा त्यांच्यावर चिखलफेक, शेणफेक केलं. इकडे सीतेची अग्निपरीक्षा घेतली जाते, तिला जिवंत चितेवर तिला सती जाऊ दिलं जातं, केशार्पण केलं जातं आणि काही ठिकाणी देवदासी प्रथा पाडली जाते. ही जी पितृसत्ताक मानसिकता निर्माण झालेली आहे त्याचा या 10 वर्षामध्ये त्याला खतपाणी घालून ते बोकळलं आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ही पितृसत्ताक मानसिकता जिथे स्त्रीला गुलाम करतात, जिथे स्त्रीला भोगवस्तू समजलं जातं, अशा भारतात आज आपण राहतोय. आणि आज आपल्याला या सगळ्यांचा नायनाट, हे सगळं जे गवत आहे अनावश्यक ते आपल्याला उपटून काढायला पाहिजे. जिथे शिवछत्रपती महाराजांचं स्त्री दाक्षिण्य आणि स्त्रीला इनामे इतबारे सन्मानाने परत तिच्या घरी पाठवणे, ह्याला काही विद्वान लोक सगुणात्मक विकृती असं संबोधतात आणि असं संबोधतात की अशा स्त्रियांवर अन्याय करायला पाहिजे. जिथे मणिपूर सारखी स्त्रियांची विवस्त्र धिंड काढली जाते, अशी मानसिकता असलेल्या ह्या समाजाला, अशी मानसिकता असलेल्या ह्या सरकारला आता आपल्याला पायदळी तुडवला पाहिजे. आज आपल्या मुली सुरक्षित नाहीये. मुली जेव्हा घरातनं शाळेत जातात, शाळा हे त्यांचं मंदिर असतं. मुली जेव्हा आमच्यासारखे डॉक्टर जेव्हा घरातून हॉस्पिटलला जातात, हॉस्पिटल आमचं दुसरं मंदिर असतं. आम्ही घरी पोहोचतो तेव्हा आम्ही सांगतो की आम्ही सुरक्षित पोहोचलो. जर आम्ही आमच्या शाळेत, आम्ही आमच्या हॉस्पिटलमध्ये सुरक्षित नसू तर ही खूप गंभीर घटना आहे आणि याच्यावर दखल घेतलीच पाहिजे. जे सरकार प्रज्वल रेवन्नासारख्या समर्थकाला पाठी घालतं, जे सरकार अन्यायाला, जे सरकार बिल्किस बानूच्या अत्याचाराला संस्कारी म्हणतं, जे सरकार राम रहीम आणि आसाराम बापू सारख्यांना पॅरोलवर सोडत राहतं, अशा सरकारचा आपण निषेध करायला पाहिजे. लवकरात लवकर शक्ती कायदा पारित व्हावा. संसदेत आपल्या महिलांनी यांचा प्रश्न विचारायला हवेत. आणि जी महिला महुआ मोइत्रासारखी जर महिला संसदेत जर एखादा प्रश्न मांडते तर तिचं चारित्र्य हनन केलं जातं. हे अशा प्रकारे स्त्रीला दुबळं केलं जातं. तिला आता अभया व्हायची गरज आहे, तिला निर्भया व्हायची नाही. निर्भया ती झाली होती 12 वर्षापूर्वी, तर आता आपण निर्भया होऊन सगळे आज उभे राहिलो आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.